आकाशवाणी MUMBAI, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. एक देश एक निवडणूकसाठी संयुक्त संसदीय समितीची पहिली बैठक आठ जानेवारी रोजी होणार. ई कॉमर्समधले संशयित गैरव्यवहार हुडकून काढण्यासाठीच्या विविध उपाययोजनांचं केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. हरित ऊर्जेच्या माध्यमातून राज्यातले शेतकरी दुसरी हरित क्रांती घडवतील असा मुख्यमंत्र्यांना विश्वास. नाताळाच्या पूर्वसंध्येला सणाचा सर्वत्र उत्साह. आणि प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल अनंतात विलीन, शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. एक देश एक निवडणूकसाठी संयुक्त संसदीय समितीची पहिली बैठक आठ जानेवारी रोजी होणार आहे. संसदेच्या पुढील अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्याच्या पहिल्या दिवशी ही समिती आपला अहवाल सादर करणार आहे. भाजपाचे ज्येष्ठ खासदार पी पी चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली होणारी ही बैठक प्रास्ताविक स्वरूपाची असणार आहे. कायदा आणि न्याय मंत्रालयाचे प्रतिनिधी समितीच्या सदस्यांना या दोन्ही विधेयकांबद्दल माहिती देतील. या समितीमध्ये लोकसभेचे सत्तावीस आणि राज्यसभेचे बारा असे एकूण एकोणचाळीस सदस्य आहेत. या विधेयकांना अधिकृतपणे संविधान एकविसावी सुधारणा विधेयक आणि केंद्रशासित प्रदेश कायदे दुरुस्ती विधेयक असं नाव देण्यात आलं आहे. राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त ऑनलाईन व्यासपीठांवरचा धोका ओळखण्यासाठी आणि ग्राहकांना सक्षम करण्यासाठी केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी आज तीन नव्या ॲपचं उद्घाटन केलं. यात जागो ग्राहक जागो ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्डचा समावेश आहे. या ॲपमुळे फसवणुकीच्या प्रकरणाविरोधात कारवाई करणं केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाला शक्य होणार आहे. जागो ग्राहक ॲपमुळे ग्राहकांना यू आर एलची माहिती मिळणं शक्य होणार आहे. तसंच यातून काही धोका असल्यास ग्राहकाला सावधानतेचा इशारा दिला जाणार आहे. जागृती ॲपमुळे ग्राहकांना यू आर एलची तक्रार करता येणार आहे. सरकार ग्राहकांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी वचनबद्ध आहे, असं प्रल्हाद जोशी यांनी यावेळी सांगितलं. सुरक्षित पारदर्शक बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी आणि ऑनलाईन व्यासपीठांवरील फसवणूक रोखण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचंही जोशी म्हणाले. राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त आज सांगलीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन समिती सभागृहात कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापुरात जुना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त विविध शासकीय विभागांच्या योजनांची माहिती देणाऱ्या स्टॉलचं उद्घाटन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. यावेळी पुरवठा विभागाच्या वतीनं सोलापूर शहरात ग्राहक जनजागृती रॅली काढण्यात आली.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्ली इथं आर्थिक क्षेत्रातल्या तज्ज्ञांशी चर्चा केली. केंद्रीय अर्थसंकल्प मांडण्यापूर्वीची तयारी म्हणून ही बैठक झाली. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी व्ही आर सुब्रमण्यम आणि इतर वरिष्ठ अधिकारी बैठकीला उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वित्त आणि नियोजन तसंच राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर आज सकाळी मंत्रालयात दोन्ही विभागांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी वित्त आणि नियोजन राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास खात्याचा पदभार मंत्री नितेश राणे यांनी आज मंत्रालयात स्वीकारला आणि विभागातल्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेऊन आढावा घेतला. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी यासाठी सौर कृषी पंपासाठी स्वतंत्र वीज वितरण प्रणाली उभारण्याची मागणी विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली. ते आज छत्रपती संभाजीनगर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्य सरकारला शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यात आणि विदर्भ मराठवाड्यात नवीन गुंतवणूक आणण्यात अपयश आल्याची टीका त्यांनी केली. निवडणूक नियमात सरकारने केलेल्या दुरुस्तीला आव्हान देणारी याचिका CONGRESS ने आज सर्वोच्च न्यायालयात दाखल केली आहे. केंद्र सरकारने निवडणुकीशी संबंधित इलेक्ट्रॉनिक दस्तऐवज सर्वसामान्यांना तपासणीसाठी उपलब्ध करून द्यायला मनाई करणारी सुधारणा निवडणूक नियम एकोणीसशे एकसष्टमध्ये केली आहे. आयोगाच्या शिफारशीवरून ही सुधारणा केल्याचं सरकारचं म्हणणं आहे. ही सुधारणा एकतर्फी आणि चर्चेविना केल्याचं CONGRESS नेते जयराम रमेश यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम ही मोहीम या महिन्यात सुरू झाली. या मोहिमेअंतर्गत निक्षय ही रुग्ण व्यवस्थापन प्रणाली राबवण्यात येत आहे. क्षयरोगाचे लवकर निदान करून तात्काळ उपचार करण्यासाठी अकोला जिल्ह्यात आजपासून सक्रिय क्षयरुग्ण शोध मोहीम राबवण्यात येत आहे. प्रशासन आणि आरोग्य विभागाने संभाव्य क्षयरुग्णांचा शोध घेण्यासाठी वैद्यकीय पथकं तयार केली आहेत. निदान झालेल्या रुग्णांना शासनाकडून मोफत औषधोपचार आणि पोषण आहारासाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यभरात सौर ऊर्जेचा वापर करणारी सौरग्राम तयार करण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध होणार असून भविष्यात या हरित ऊर्जेच्या माध्यमातून राज्यातले शेतकरी दुसरी हरित क्रांती घडवतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी प्रकल्प दोन अंतर्गत वाशिम जिल्ह्यातला उंबरठा आणि धाराशिव जिल्ह्यातला नारंगवाडी या गावातल्या प्रकल्पांचं लोकार्पण दूरदृश्य प्रणालीद्वारे करताना ते बोलत होते.
शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट इतकी वीज पुरवणारे सर्व फीडर सौर ऊर्जेवर आणण्याचं कामही सुरू आहे. टप्प्याटप्प्याने हे सर्व फीडर सौर ऊर्जेवर आणण्यात येतील आणि शेतकऱ्यांना दिवसाही वीज उपलब्ध होऊ शकेल, असं मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी मुख्य सचिव सुजाता सौनिक, ऊर्जा विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव आभा शुक्ला यांच्यासह विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. तसंच उंबरठा आणि नारंगवाडी गावातले शेतकरी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभागी झाले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्मृती जपण्याचं काम केंद्र सरकार आणि भाजपानं केलं आहे. मात्र CONGRESSनं त्यांना कोणताही सन्मान दिलेला नाही. त्यांना निवडणुकीत पराभूत केलं. केंद्रीय गृहमंत्र्यांच्या विधानावरून CONGRESSने राजकारण केलं, असा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. ते नागपूर इथं पत्रकारांशी बोलत होते. नाताळाचा सण आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मोत्सवाची सर्वत्र तयारी सुरू आहे. ख्रिस्त जन्माच्या सोहळ्यासाठी गावागावातल्या चर्चेसमध्ये तसंच ख्रिस्ती समुदायाच्या वस्त्यांमध्ये प्रार्थनास्थळांपाशी सजावट आणि रोषणाई करण्यात आली आहे. आज मध्यरात्री बारा वाजता ख्रिस्त जन्मानिमित्त संगीतमय प्रार्थना सादर करण्यात येतात. MUMBAI च्या प्रसिद्ध चर्चेमध्ये प्रार्थना आणि प्रवचनांचं आयोजन करण्यात आलं आहे. गेला आठवडाभर ख्रिस्ती प्रार्थना संघांनी घरोघरी जाऊन प्रार्थना म्हटल्या. अहिल्यानगर शहर आणि जिल्ह्यात अनेक चर्च आणि घरी प्रकाशाने उजळली आहेत. भिंगार, राहुरी, श्रीरामपूर, मिरी शेवगाव या भागात चर्च विद्युत रोषणाईत उजळून निघाले आहेत. सांगली आणि मिरज शहरातील विविध चर्चांना रंगरंगोटी आणि विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. उद्या बुधवारी चर्चमध्ये सामुदायिक प्रार्थना होणार आहे. नाताळाच्या सणानिमित्त राज्यात इतरत्रही सजावट करण्यात येत आहेत. ख्यातनाम चित्रपट दिग्दर्शक दिवंगत श्याम बेनेगल यांच्या पार्थिवावर आज MUMBAI च्या शिवाजी पार्क स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. श्याम बेनेगल यांनी सामाजिक वास्तव आणि संवेदनशीलता यांचा सखोल वेध घेणारे चित्रपट केले. त्यांचं काम भारतीय सिनेमाला समृद्ध करणारं होतं, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी श्याम बेनेगल यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. बेनेगल यांच्या निधनामुळे चित्रपट निर्मात्यांना प्रेरणा देणारा एक प्रतिभावंत निर्माता दिग्दर्शक आपण गमावला आहे, अशा शब्दात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी शोकभावना व्यक्त केल्या आहेत. MUMBAI तल्या फोर्ट इथल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या सिद्धार्थ कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयातर्फे यंदा प्रथमच सुरू करण्यात आलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्रसिद्ध अभिनेते गौरव मोरे यांना देण्यात आला. पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हवामान. मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाल्याचं हवामान विभागानं कळवलं आहे. तर महाबळेश्वर इथं राज्यात सर्वात कमी किमान तापमान चौदा पूर्णांक सहा दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. राज्यभरात उद्या हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. एक देश एक निवडणूकसाठी संयुक्त संसदीय समितीची पहिली बैठक आठ जानेवारी रोजी होणार. ई कॉमर्समधले संशयित गैरव्यवहार हुडकून काढण्यासाठीच्या विविध उपाययोजनांचं केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. हरित ऊर्जेच्या माध्यमातून राज्यातले शेतकरी दुसरी हरित क्रांती घडवतील असा मुख्यमंत्र्यांना विश्वास. नताळाच्या पूर्वसंध्येला सणाचा सर्वत्र उत्साह. आणि प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल अनंतात विलीन. शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. याबरोबर आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.